नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जननायक बिरसा मुंडा यांच्याविषयी माहिती मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. बिरसा मुंडा हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक अत्यंत महत्त्वाचे आदिवासी क्रांतिकारक होते. त्यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी झारखंडमधील उलहतू गावात मुंडा आदिवासी समाजात झाला. त्यांना त्यांचे लोक आदराने धरती आबा म्हणून संबोधतात आणि त्यांना भगवान मानतात. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात ब्रिटिश शासन आणि स्थानिक जमीनदार यांच्याकडून आदिवासी समाजावर होणारा अत्याचार आणि शोषणाविरुद्ध आवाज उठवला. बिरसा मुंडा यांनी उलगुलान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मोठ्या विद्रोहाचे नेतृत्व केले. या विद्रोहाचा मुख्य उद्देश जल, जंगल आणि जमीन या आदिवासींच्या नैसर्गिक अधिकारांचे रक्षण करणे हा होता. त्यांनी बिरसाईत नावाच्या एक नवीन धर्माचीही स्थापना केली, ज्यामध्ये आदिवासींना नैतिक आणि धार्मिक मार्गाचे पालन करण्यास सांगितले. त्यांच्या या लढ्यामुळे आणि बलिदानामुळेच 1908मध्ये छोटा नागपूर काश्तकारी अधिनियम लागू झाला, ज्यामुळे आदिवासींच्या जमिनीचे हस्तांतरण थांबले आणि त्यांच्या हक्कांचे संरक्षण झाले. केवळ 25व्या वर्षाच्या एवढ्या लहान वयात 9 जून 1900 रोजी रांची तुरुंगात गूढ परिस्थितीत त्यांचा मृत्यू झाला. पण त्यांचा वारसा आजही आदिवासी समुदायासाठी प्रेरणा देत आहे. 9 जून रोजी त्यामुळे आदिवासी दिन साजरा केला जातो. धन्यवाद. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.